थोडा हात हळू उघडा, तिकडे जाईल मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण डेअरी फार्म आपल्या सर स्वागत आहे.
हा
दादा ही पाडे आहे. दादा पहिलं आहे का हे?
पहिला पहिला दादा आदत आहे, दात लावलं नाही अजून.
पहिलं आहे. बघा कसे आहे, आदत आहे, दात लावलेलं नाही. बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे
आदत पाडी
पाडी. बघा शेतकरी मित्रांनो पाडी कशी आहे. त्या मालकांची पाडी आहे ती सांगोला बाजारात. किती दिवस शिल्लक आहे अजून?
त्याच्यात काय माही. हा अजून सोळा तारीख आहे बघा ती.
शिल्लक किती दिवस आहे? सोळा तारीख आहे.
आप्पा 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 इकडे
काय सांगताय जर?
त्याचा अडीच लाख
अडीच लाख रुपये सांगताय. बघा शेतकरी किती दूध दिले साधारण?
तीस लिटर पिळेल पंचवीसच्या पुढं.
पंचवीसच्या पुढं पळल. अडीच लाख रुपये किंमत सांगायला शेतकरी मित्रांनो. बघा कशा आहे,
पाडी बघा आदत आहे.
आदत पाडे आहे.
कसली पंचवीसशे वाली दहा पंधरा पुती खाल्ल्या तिने.
पाडी बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे. अडीच लाख रुपये किंमत सांगितली आहे. ज्यांना कोणाला ही पाडी खरेदी करायची असेल त्यांनी या मालकांशी संपर्क साधावा.
तिकडं पाहण झाला हटव.
दादा आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस बेचाळीस पंच्याण्णव.
हां, कुठाही कुठं असते पाडी?
अकलूज.
अकलूज. बघा शेतकरी मित्रांनो पाडी कशी आहे,
पाडी बघा आदत आहे.
आदत पाडी आहे.
आपा पुढं हो की आपा पुढं हो. ऐ मामा तिकडे गजा पुढं उभा राहा.
अडीच लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. अडीच लाखाला पाडी ज्यांना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. दादा आपलं नाव आणि गाव सांगा जरा एकदा.
प्रदीप सुरेश भोसले अकलूज.
अकलूज. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस बेचाळीस पंच्याण्णव.
हां, त्याची किती अडीच लाख रुपये किंमत सांगितली काय?
सांगितली पण कमी जास्त होते.
कमी जास्त होते. आता मागितलं का बाजारात कोणी?
हा एक सत्तर पर्यंत मागते.
एक सत्तरला मागितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो जर आज जर ही गाय जर विकली नाही तर त्यांना पुढील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा.
आपा वासरू.
बघा पाडी कशी आहे शेतकरी मित्रांनो, एकदम गरीब गरीब पाडे आहे. एक सत्तरला मागणे आहे, पण बैठकीला कमी जास्त होईल. ज्या शेतकरी मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर घंटे दाबायला विसरू नका. धन्यवाद.